तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण हळदी कुंकवाच्या वेळेस खास काढली जाणारी सौभाग्यवती स्त्रीची रांगोळी काढणार आहोत. तर ही रांगोळी तुम्ही एकदा जरी बघितली तरीही काढू शकाल. एवढ्या सोप्या पद्धतीने आज मी ही रांगोळी कशी काढायची ते तुम्हाला दाखवणार आहे. सो इथं बघा, पहिल्यांदा आपण रांगोळी काढायच्या अगोदर असं हे स्ट्रक्चर वळून घ्यायचं आहे. तर मी इथं चॉकनं सगळं काही वळून घेतलेलं आहे, शेप वगैरे, आणि नंतरच ह्याच्यावरती आपण कलर्स वगैरे भरायचे आहेत. तर इथं बघा, माझ्याकडे ब्लॅक कलर नाही, सो मी इथं कोळसा बारीक करून त्याच्यामध्ये व्हाईट रांगोळी थोडीशी मिक्स करून असा हा कोळशापासून बनणारा ब्लॅक डार्क कलर मी तयार केलेला आहे. ॲक्च्युली फ्रेंड्स, इथं केरलामध्ये रांगोळी भेटत नाही, सो मी ही रांगोळी महाराष्ट्रातून घेऊन आलेली होती. आणि ज्यावेळेस मी ह्या कोळशामध्ये व्हाईट कलरची रांगोळी मिक्स केली त्यावेळेस एवढा छान डार्क कलर आलेला नव्हता, तो, तो थोडासा व्हाईट डॉट असल्यासारखा दिसत होता. सो मी इथं काय केलं, लिटरली जो कोळसा असतो तो बारीक केलेली त्याची पावडर चाळून याच्यावरती टाकली, जेणेकरून जे केस आहेत ते परफेक्ट ब्लॅक दिसावे म्हणून. तर असा हा ब्लॅक कलर आलेला आहे. आणि इथं स्किन कलर आपल्याला हवा आहे, तर स्किन कलरही माझ्याकडे नव्हता. तर मी काय केलं की इथं ऑरेंज कलर होता, त्याच्यामध्ये व्हाईट कलर मिक्स केला आणि त्यापासून असा हा स्किन कलर तयार केलेला आहे. तर फ्रेंड्स, पहिल्यांदा फरशीवरती ज्यावेळेस आपण अशा पद्धतीने सौभाग्यवती स्त्रीची रांगोळी काढतो त्यावेळेस चॉकने सर्व काही स्ट्रक्चर ओढून घ्यायचं. तसं केल्याने काय होतं की जी रांगोळी आपण काढणार आहे ती चुकत नाही आणि अगदी कमी वेळामध्ये ती रांगोळी बनून तयार होते. सो ही ट्रिक मी नेहमीच यूज करते, तुम्हीही अशा पद्धतीने रांगोळी काढू शकता. ही दिसायला जरी थोडीशी अवघड वाटत असली तरी काढताना अगदी सोपी आहे. तर असं आपण हा गळ्याचा शेप करून घ्यायचा आहे, जसा तुम्हाला हवा आहे तसं तुम्ही करू शकता. आणि इथं हाताचा शेप मी करते अशा पद्धतीने. फक्त आपण हे अंगठ्याच्या साहाय्याने त्याची किनारे सर्व काही लाईन्स वगैरे क्लिअर करून घ्यायचे आहेत, म्हणजे एका लाईनमध्ये ते करून घ्यायचे आहे. ज्यावेळेस आपण ही रांगोळी काढतो त्यावेळेस अगदी मस्त वाटतं, कारण काय होतं की जसं आपण हात फिरवल तशी ही रांगोळी फिरते. सो सगळा काही बोटांचा खेळ आहे, जशी बोटं आपली रांगोळी सोडतात त्याच पद्धतीने रांगोळी बनत जाते. आणि जो कोणी हे रांगोळी काढताना बघतं ना त्यांना स्पेशली बघायला खूप आवडतं. ॲक्च्युली माझा हा छंदच आहे, मी ज्यावेळेस कोणी रांगोळी काढतं त्यावेळेस अशी रांगोळी बघत बसते, मला आवडतं खरं तर ते रांगोळी काढताना बघायला. तर इथं आपण ब्लाऊजची डिझाईन काढतोय. मी इथं येलो कलर घेतलेला आहे. जर तुम्हाला हा पिवळा कलर नको असेल तर तुम्ही तुमच्या आवडीचे कलर्स इथं भरू शकता. आणि आपण इथं आंबाडा काढून घ्यायचा आहे. तर ज्या कलरचे डेकोरेशन तुम्हाला हवं आहे त्या कलरचं डेकोरेशन तुम्ही इथं करा. तर मी आंबाड्यामध्ये ऑरेंज कलरचं फ्लावरचं डेकोरेशन केलेलं आहे आणि असा हा पांढऱ्या शुभ्र कलरचा गजरा बनवून घेतलेला आहे. आता वरची रांगोळी कंप्लीट झालेली आहे. तर आता आपण ब्लाऊजची रांगोळी काढू. त्यासाठी इथं मी पोपटी कलर यूज केलेला आहे. तर पोपटी कलरचा यूज करूनच मी हा ब्लाऊज काढणार आहे.
हा पण ब्लाऊज काढताना अगदी सोप्या पद्धतीने आपण काढू शकतो. पहिल्यांदा सर्व रांगोळी अशी चाळणीत टाकून चाळून घ्यायची आणि इव्हनली ती स्प्रेड झाली पाहिजे. नंतर अंगठ्याच्या साह्याने आपण असा हा शेप द्यायचा आहे. सो फ्रेंड्स, माझा कुकिंगचा चॅनल आहे, बट मी माझ्या चॅनलवरती टूरचे पण व्हिडिओज अपलोड करत असते आणि जे काही आपले मराठी सणवार साजरे होतात त्याचेही व्हिडिओ मी अपलोड करते. तर जर तुम्हाला माझे कुकिंगची रेसिपीचे व्हिडिओ बघायचे असतील तर तेही तुम्ही नक्की बघा. केरला टूरचे व्हिडिओज मी नेहमी माझ्या चॅनलवरती अपलोड करत असते. आणि याच्या अगोदर हळदी कुंकवाचा धमाकेदार कार्यक्रम मी केलेला होता, त्याचाही व्हिडिओ तुम्हाला बघायचा असेल तर मी पाच सहा पार्टमध्ये तो व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तोही तुम्ही नक्की बघा. त्याच्यामध्ये तुम्हाला अजून थोडंसं जास्त प्रकारचं डेकोरेशन बघायला भेटेल. ब्लाऊजच्या बाहीला खालच्या साईडला मी डिझाईन करून घेतलेली आहे. हातामध्ये हळदी कुंकवाचा करंडाही काढून घेतलेला आहे आणि हातात मॅचिंग कलरच्या बांगड्याही काढून घेतलेल्या आहेत. अगदी परफेक्ट लुक आला पाहिजे. सो याच्यासाठी आपण अतिशय मन लावून ही रांगोळी काढायची आहे. ब्लाऊजवरती मी डिझाईनही केलेली आहे. डॉट डॉटचे सिम्पल येलो कलरचे डॉट मी याच्यावरती दिलेले आहेत आणि इथं थोडंसं स्किन कलर टाकून घ्यायचा आहे. तर फ्रेंड्स, मी इथं एक तुम्हाला ॲडिशनल टिप सांगते की ज्यावेळेस तुम्ही कुठल्याही पद्धतीची रांगोळी काढताना त्यावेळेस चाळणीचा जास्तीत जास्त वापर करा. ज्यावेळेस तुम्ही चाळून रांगोळी त्याच्यावरती टाकता आणि नंतर डिझाईन बनवता त्यावेळेस ती रांगोळी अतिशय उठून दिसते. तर या हाताच्या साईडवरती आपण साडीचा सिंगल पदर काढणार आहोत. त्यासाठी मी इथं बॉर्डर बनवून घेते. ही जी साडीची बॉर्डर आहे ती अतिशय चोखपणे काढायची आहे, म्हणजेच की जेवढी रुंदी आपल्याला हवी आहे तेवढीच काढायची, जेणेकरून बघताना असं दिसलं पाहिजे की परफेक्ट साडी नेसलेली सौभाग्यवती स्त्रीच आहे असा त्याचा लुक आला पाहिजे. तर इथं मी पिंक कलर घेतलेला आहे, गुलाबी कलर ॲक्च्युली मी साडीला वापरते आणि गुलाबी आणि पोपटी दोन्ही कलरचं कॉम्बिनेशन करून मी ही साडी बनवत आहे. तर इथं आपण पसरलेला पदर दाखवतोय, त्यासाठी पहिल्यांदा रांगोळी अशी चाळून सगळीकडे इव्हनली स्प्रेड करून घ्यायची आहे. फक्त पहिल्यांदा आपण रांगोळी सगळीकडे चाळून टाकायची आहे, नंतरच हाताने त्याला आपण शेप देणार आहोत. आणि ह्याच्यावरती मी थोडासा अजून थोडासा वेगळा कलर ॲड करते, कारण गुलाबी कलर माझ्याकडे नव्हता एवढा जास्त, सो मी याच्यावरती त्याच कलरमधला थोडासा वेगळा कलर टाकलेला आहे. आणि बोटाच्या साहाय्याने मी असा हा शेप करून घेते. शेप केल्यानंतर ह्याच्यामध्ये हवं ते डिझाईन तुम्ही करू शकता तुमच्या आवडीने. तर एंडला पण मी पोपटी कलरची पट्टी काढून घेते. ॲक्च्युली मला अजून थोडीशी ब्राऊन पट्टी करायची होती, बट माझ्याकडं जास्त पोपटी कलर नव्हता, सो मी ह्या पद्धतीची पट्टी काढून घेतलेली आहे. तर असा हा लुक आलेला आहे ह्याच्यावरती. तर पदराला आपण डिझाईन बनवून घेतोय. ज्या पद्धतीने ब्लाऊजच्या बाहीला आपण डिझाईन बनवून घेतलेली आहे तशीच डिझाईन इथंही बनवून घ्यायची आहे. सगळं काही मॅचिंग दिसायला हवं, सो इथं मी अशा पद्धतीची डिझाईन बनवून घेते.
अगदी अट्रॅक्टिव्ह दिसणार आहे हा लुक. आणि ब्लाऊजला पण आपण अशा पद्धतीची डिझाईन करून घ्यायची आहे. आणि हे मी ब्लॅक ग्रॅनाईटवरती काढते, त्यामुळे ह्याच्या अवतीभोवती आपण कलरही भरून घेणार आहोत. तर पदर मी असा भरलेला बनवला आहे, तर त्याच्यावरती मी हे येलो कलरचे डॉट दिलेले आहेत. ह्याच्यावरती तुम्ही डिझाईनही काढू शकता आणि तुम्हाला जर प्लेन पदर हवा असेल तसाही ठेवू शकता, जसं तुम्हाला आवडेल तसं तुम्ही करू शकता. आणि स्काय ब्ल्यू कलर ॲक्च्युली मी बनवला आहे. डार्क ब्ल्यू कलर होता, त्याच्यामध्ये मी व्हाईट रांगोळी मिक्स करून असा हा कलर बनवून घेतलेला आहे, कारण माझ्याकडे एवढा जास्त कलर नव्हता. तर अशा पद्धतीने सगळीकडे चौकोनी भागामध्ये मी हा कलर भरून घेते. ज्यावेळेस आपण कलर भरून घेतो तेव्हा हळुवारपणे हा कलर भरून घ्यायचा आहे. नंतर आपण सर्व किनारे व्यवस्थित प्लेन करून घ्यायचे आहेत आणि ह्याच्यावरती आपण नथीची डिझाईन काढतोय. तर एक सुपारी घ्यायची आणि सुपारी अशी ठेवून द्यायची, त्याच्यावरती फक्त रांगोळी टाकायची, तर परफेक्ट राऊंड कलर येतो. अशा पद्धतीने ही नथीची अगदी साधी सोपी रांगोळी आहे फ्रेंड्स. जर तुम्हाला नथीचे अजून वेगवेगळे प्रकार बघायचे असतील तर तुम्ही कमेंट्स नक्की करा, तेही मी तुम्हाला दाखवेन. तर ही रांगोळी सहजपणे कोणीही काढल एवढी सोपी आहे. तर तुम्ही एकदा नथीची रांगोळी ट्राय करून बघा फ्रेंड्स. जर तुमच्याकडे जास्त टाईम नसेल तर तुम्ही साधी नथ काढली आणि हळदी कुंकू असं लिहून थोडंसं डेकोरेशन केलं तरीही चालून जाईल. ह्याच्यामध्ये आपापल्या आवडीचे कलर भरून घ्या. मी इथं व्हाईट कलर भरते आणि नंतर ह्याच्यामध्ये मी ऑरेंज कलर, पिंक कलर भरून घेणार आहे. तुम्हाला जो कलर हवा आहे तो कलर तुम्ही भरा. पाहिलं ना की अतिशय सुंदर पद्धतीची ही नथ बनून तयार आहे. सो वरती आपण हळदी कुंकू असं लिहायचं आहे आणि अजून काही एक्स्ट्राचं डेकोरेशन तुम्हाला करायचं असेल तर ते तुमच्या आवडीने तुम्ही तेही करू शकता. आता ही हळदी कुंकू लिहिण्याची पद्धत बघा, अगदी साधी सोपी आहे, कारण बोटाच्या साह्याने मी इथं हळदी कुंकू असं लिहिलेलं आहे. याच्यावरती जास्त काही रांगोळी भरायची गरज नाही. साईडने मी सिंपल असे डॉट देते जेणेकरून ते दिसताना अगदी अट्रॅक्टिव्ह दिसावं म्हणून. तर अशी ही सिंपल सौभाग्यवती स्त्रीची रांगोळी काढून तयार आहे फ्रेंड्स. जर ही रांगोळी तुम्हाला आवडली असेल तर नक्की काढून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. Thank you for watching.